मॅडम, काय सांगाल, जसं तुमच्या एरियामध्ये आलो आहे आम्ही, वीस तारखेला वोटिंग आहे, निवडणुकीचा अ, जे चालू आहे मा- मुंबईमध्ये सध्या, तर अ, तुमच्या क्षेत्रात अ, पहिलेचे जे आमदार आहे त्यांनी काय विकास कार्य केलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायचं आहे?
हं. हं. आमदार म्हणून पराग साहेब.
अ, काय कारण आहे?
कारण ते छोट्या मोठ्या गल्ल्यातली बाकी छोटी मोठी कामं ते व्यवस्थितपणे पार पाडतात.
हं.
आमचे प्रॉब्लेम काही असतील तर आणि त्यांच्या कानापर्यंत गेलं तर ते बऱ्यापैकी हे करतात. मध्यंतरी आमच्याकडे इकडे आग लागली होती, तर सगळ्यात पहिले येणारे सकाळी सकाळी पहाटे ते पराग साहेब होते.
हं. हं.
त्यांनी आले, त्यांनी तिकडच्या त्या गल्लीमध्ये त्यांनी ते ताबडतोब सगळं हे करायला सांगितलं आणि त्याच्यानंतर मग ते इलेक्शनवाले आले, त्या लोकांनी ते सगळ्या वायरी बिरी सगळं काढलं, कारण ती खूपच मोठी आग होती. पण सकाळी नऊ दहाच्या टायमाला सगळ्यात पहिले आलेले ते पराग साहेब होते.
अजून काय विकास कार्य झाले आहे तुमच्या क्षेत्रात? जसं आपण अ, आमदार तुमच्या इथं जे स्थायी आमदार आहे ते दहा वर्षापासून तुमच्या इथे आमदार म्हणून आहेत, तर त्यांनी अजून काय विकास कार्य केले?
हं. तर ते हे आमचा हा ब्रिज बांधला आहे आम्हाला जे जाण्या येण्यासाठी, जो तुम्ही बघू शकता की आम्हाला मोठा असा ओडक्याच्या ओडक्या आहे, कारण आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नसतो आणि तो ब्रिज बांधून दिला आहे. बाकी गल्ल्या गल्ल्या आमच्या व्यवस्थित करून दिल्या आहेत.
Subscribe to Dainik Capture News for latest news updates.